हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तर आज आहे हरतालिका. तर चला आता आपण पूजा करून घेऊ. तर चला मी तुम्हाला दाखवते मी घरात कशी पूजा करते.
चला मी आता पूजा करून घेते. मस्त तुपाचा दिवा लावलाय आता. आधी दिवा लावून घेतला, आता पूजा करते. चला मी पिंड्यावर पाणी, दूध वगैरे सगळं वाहून घेतलंय. यांनी व्हिडिओ बंद करून टाकलं होतं मधीच. तर चला आता मी हळद कुंकू अक्षता वाहून घेते. मी मला स्वतःला पण गंध लावून घेतला. चला आता फळं ठेवते. तर सफरचंद आणि रताळं सुट्टे, बाकी पदार्थ फळं पण नव्हते. चला आता मस्त ताजी फुलं तोडून आणले. आता फुलं वाहून घेऊ आपण पिंडेला. मस्तपैकी सर्व झाडांची पानं वगैरे आणले, तर पानं वगैरे पण वाहून घेते. मला मागच्या वर्षी एक पण बेलाचं पान भेटलं नव्हतं, ह्या वर्षी एक भेटलंय बघा. कारण मी आत्ता म्हणजे लावलं आहे, छोटं आहे, त्याला एकच पान होतं. मस्त मला खूप आनंद झाला होता का मला या वर्षी बेलाचं पान भेटलं. माझ्या माहेरी खूप मोठं झाड आहे, पण इथं नाही, इथं पण लावलं आहे मी आता. तर चला आता मी परत हळदी कुंकू लावून घेते पूजा झाल्यानंतर. आता मस्तपैकी दर्शन घेते पिंडेचं. तर चला आता त्यांचं पण दर्शन घेते. ते मला हसताय, ते मला म्हणते मी काही देव आहे का, माझं दर्शन घेते. म्हटलं घ्यावं लागतं. तर चला बघा किती मस्त मी पूजा करून घेतली.
मित्रांनो चला मी आता पूजा वगैरे करून घेतली. मस्तपैकी मस्तपैकी दिवा वगैरे लावून घेतला. तर चला आता आवरायला घेते बाकीचं. ओम श्री भाजून किंवा आपण उकडून करतो त्यापेक्षा उकडण्यापेक्षा आहे ना मस्तपैकी बारीक छोटे छोटे काप करून घ्यायचे. त्यानंतर थोडंसं तेल किंवा तूप घ्यायचं, त्यात परतवून घ्यायचे. परतवून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं, थोडीशी वाफ द्यायची. वाफ देऊन झाली का मस्त गूळ किसायचा. गूळ किसल्यानंतर त्यात टाकून द्यायचं आणि वरतून परतून झाकण ठेवून द्यायचं. झालं मस्तपैकी आपल्याला खाण्यासाठी तयार. खूप छान लागतं.